नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या नवीन घडामोडी. ग्रामीण पोलीस ठाण्यात ऑटो चालक संघटनाची पोलीस निरीक्षकांचे मार्गदर्शन. शहरातील स्ट्रगल ऑटो संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने वाहतुकीचे नियम, त्यांच्या समस्या, विविध आणि अडचणी, थांबे, कागदपत्रेविषयी मार्गदर्शन केले. ऑटो थांबाचे अडचण, ऑटोमोबाईल होणारी ट्रॅफिकच्या प्रवाशांना त्रास याबाबत नियमावली ऑटो चालक संघटनेच्या पदाधिकाऱ्याला देऊन शहरातील वाढते समस्या सोडवण्यासाठी ऑटो चालकांनी ही कम्प्युटर नियमाचे पालन करावे, असे या बैठकीमध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अलाने यांनी केले आहे. यावेळी स्ट्रगल ऑटो संघटनेचे अध्यक्ष शिपा सर, ऑटो चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, आम्ही नांदेड ग्रामीण हद्दीतील सर्व रिक्षा युनियनचे अध्यक्ष आणि रिक्षा चालक यांना पोलीस ठाणे येथे बोलवून त्यांच्या समस्या पण जाणून घेतलेल्या आहेत आणि त्यांना वाहतुकीच्या नियमांच्या पालनाबाबत योग्य त्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही सूचना त्यांना दिलेल्या आहेत की जे प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भाने असतील किंवा काही अपघाताच्या संबंधाने असतील, या सर्व सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत आणि त्याचं काटेकोरपणे पालन करण्याबाबत आम्ही कळवलं.
सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो, आमची नांदेड जिल्ह्यामध्ये स्ट्रगल ऑटो संघटना आहे. या संघटनेला ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय आयलाने सर यांनी आज पोलीस स्टेशनला बोलवले होते आणि त्यांनी आम्हाला मीटिंग घेऊन सांगितलेलं आहे की अ, जे म, रोडवर जे ट्रॅफिक होत आहे किंवा ऑटोमुळं पब्लिकला त्रास होत आहे, तर ते त्रास कमी करण्यासाठी त्यांनी एक शिस्तबद्ध ऑटोवाल्यांना लावण्यासाठी काही नियम अटी सांगितलेले आहेत आणि त्यांचे नियम अटी आम्ही काटेकोरपणे पालन करणार आहोत. आणि साहेबांनी आमच्या ऑटोवाल्यांच्या सगळ्या समस्या जाणून घेऊन आम्हाला ऑटोवाल्यांना जे लोक त्रास देत आहेत मार्केटमध्ये, तर त्या लोकांचा सुद्धा बंदोबस्त करतो असं साहेबांना सांगितलेलं आहे. आणि स्वतः साहेबांना सर्व ऑटोवाल्यांना त्यांचा पर्सनल नंबर दिलेला आहे. जे रोडवर कोणी मोबाईल हिसकाटून घेऊन पळत असेल किंवा ऑटोवाल्यांना त्रास देत असेल आणि ऑटोवाल्यांच्या फायद्यासाठी जेवढ्या काही गोष्टी करता येतील ते सर्व त्यांनी आम्हाला सुविधा देणार आहेत. एवढी मीटिंग घेऊन आम्ही साहेबाचा सत्कार वगैरे करून या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे.